कुंभ राशी जून महिना, 5 मोठ्या घटना, 3 खास संधी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. ब्रह्मांडाचा संकेत आणि कुंभ राशीचं अद्वितीय वळण. जून 2025 हा महिना कुंभ राशीसाठी अत्यंत गूढ, भावनिक आणि नियतीचे नवे दरवाजे उघडणारा ठरणार आहे. ब्रह्मदेवांनी खास रेखाटलेला हा काळ आहे जिथे जुनं संपतंय आणि नव्याचा उदय होतोय. या महिन्यात 5 अशा मोठ्या घटना घडणार आहेत ज्या तुमचं आयुष्य, नातं, आत्मा आणि विचारसरणी या चारही पातळ्यांवर गहिरं रूपांतर घडवतील. आणि या प्रवासात तुमच्यासमोर येणार आहेत 3 अनमोल संधी, ज्या स्वीकारल्या तर आयुष्याचं चक्र नवं वळण घेईल. ध्रुवपातळीतून बदलणारी ग्रहस्थिती. जून महिन्याचा प्रारंभ. 1 जून रोजी मकर राशीतील शनीचा प्रभाव तुम्हाला अजूनही खोल चिंतनात ठेवत आहे. कुंभ राशीचा जातक म्हणून तुम्ही सध्या शनीच्या अंतिम टप्प्याच्या छायेत आहात. 2 जूनला मीन राशीत गुरु आणि मेष राशीत राहू यांचे सक्रिय परिणाम तुमच्या मानसिकतेवर प्रभाव टाकू लागतील. जून 15 नंतर मेष राशीत मंगळाचा संचार आणि मिथुन राशीत सूर्याचा प्रवेश हे दोन्ही एकत्र येऊन तुमच्या जीवनात चांगल्या आणि धक्कादायक घटनांचा तडका देणार आहेत. पहिली मोठी घटना, कुटुंबातील गोपनीयता उघड होणे. 1 ते 9 जून या काळात घरातील एखादी जुनी गोष्ट, जुना राग, लपवलेलं सत्य किंवा वर्षांपूर्वीची एखादी घडलेली घटना अचानक समोर येईल. शक्य परिणाम, कुणीतरी जवळचा व्यक्ती खोटं बोलत होता हे समजेल. संपत्ती, इस्टेट वा भावकीतील गोष्टींमधून सत्य उघड होईल. वडीलधाऱ्या मंडळींच्या बाबतीत काही अनपेक्षित माहिती मिळेल. ब्रह्मसंकेत, ही घटना जरी अस्वस्थ करणारी असली तरी ती अंतर्मुख होण्याची संधी आहे. स्वतःवर विश्वास ठेवण्याची पहिली परीक्षा ही सत्य स्वीकारण्याची असते. दुसरी मोठी घटना, जुने कर्म उघड होतील, न्याय वक्र मार्गाने येईल. 10 ते जून 14 या कालखंडात शनी, चंद्र आणि मंगळ यांचं एक अनोखं त्रिकोण तुमच्या कर्मयोगाशी संबंधित जुनी प्रकरणं उकरून काढणार आहे. काय घडू शकतं? जुना कोर्ट कचेरीचा विषय अचानक समोर येईल. एखाद्या व्यक्तीबरोबर पूर्वी झालेला अन्याय आता तुमच्या बाजूने फिरू लागेल. कर्माचं चक्र इतकं स्पष्टपणे काम करतंय की ज्याने दुखावलं त्याचं दुखणं तुम्ही पाहाल. आध्यात्मिक संदेश, माफ करणे म्हणजे कमजोर होणे नाही, तर ब्रह्माच्या योजनेवर श्रद्धा ठेवणे आहे. तिसरी मोठी घटना, वैवाहिक प्रेमसंबंधात घबराट वा बदल. 15 ते जून 19 या काळात प्रेम, नातेसंबंध किंवा लग्नाच्या संदर्भात एक मोठा वळण येऊ शकतो. संभाव्यता, जुना प्रिय व्यक्ती पुन्हा संपर्कात येऊ शकतो. चालू नात्यात ताण वाढू शकतो, ब्रेकअप, विरहाची शक्यता. विवाहयोग असेल तर अचानक प्रस्ताव येईल. काही कुंभ राशीतील जातकांसाठी विवाहात उशीर होण्यामागचं गुपित उघड होईल. ज्योतिष दृष्टिकोन, शुक्र, राहू आणि चंद्र यांचा प्रभाव हृदयातील रहस्य बाहेर काढतोय.
हे काळजीचं नव्हे, तर जाणीवेचं लक्षण आहे. चौथी मोठी घटना, पैशाचं चक्र उलटणार. 20 ते जून 24 हा काळ विशेषतः आर्थिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. घडू शकतं, जुनं कर्ज परत मिळू शकतं, एखादं मोठं आर्थिक नुकसान टळू शकतं. काहींसाठी गुंतवणूक वा सरकारी फायदे मिळण्याची शक्यता. अनपेक्षित प्रवासाची किंवा परदेशाशी संबंधित संधी. सूचना, आता घेतलेले निर्णय पुढील 6 महिन्यांचं भाग्य ठरवतील. एखाद्या वृद्ध व्यक्तीचा सल्ला घ्या. पाचवी मोठी घटना, आत्मप्रबोधन आणि ब्रह्मसंकेत. 25 ते जून 30 या शेवटच्या टप्प्यात तुम्हाला एक वास्तविक, गूढ किंवा स्वप्नातून मिळालेला संकेत मिळेल. यामध्ये काय घडेल? एखादं असं स्वप्न जे तुमच्या प्रश्नांना उत्तर देईल. एखाद्या साधू संताशी भेट होणे. अचानक ध्यान, मंत्र किंवा आध्यात्मिक विचारात ओढ निर्माण होणे. ही घटना खास का? कारण यात ब्रह्मदेव स्वतः एक मौन उत्तर देतो, जे तुमचं आयुष्य पुढच्या दिशा ठरवतं. 3 खास संधी, जीवन बदलण्याचे क्षण. 1. नवं कर्मक्षेत्र. 12 ते 18 जून दरम्यानचा कालखंड. एखादी संधी येईल जी पूर्णपणे नवीन क्षेत्राशी संबंधित असेल. जुनी नोकरी सोडून नवी दिशा, व्यवसाय किंवा शासकीय कामकाज याकडे वळा. वास्तविक उदाहरण, एका कुंभ राशीच्या जातकाने 13 जूनला मिळालेल्या अचानक ऑफरवर विश्वास ठेवला आणि तो निर्णय आयुष्य बदलून गेला. 2. जुनी कला, जुना छंद परत सुरू करा. 19 ते जून 25. जुनं लेखन, गायन, चित्रकला, योग वा आध्यात्मिक अभ्यास परत सुरू करण्याचा हा योग्य काळ. तुमचा आत्मा हे तुमचं धन आहे, आता त्याला परत जागृत करा. तत्वज्ञान, जेवढं बाहेरच्या संपत्तीमागे धावत आहात तेवढंच आतल्या शक्तीला विसरत आहात. 3. संबंधातले नवे द्वार. 26 ते जून 30 जुनी मैत्री प्रेमात बदलू शकते. परदेशात राहणाऱ्या व्यक्तीशी अनपेक्षित संवाद सुरू होईल. विवाहयोग किंवा विवाहात नवीन ऊर्जा निर्माण होईल. ब्रह्मसंकेत, प्रेम हे आधीच अस्तित्वात असतं, तुम्ही फक्त त्याला ओळखण्याची तयारी करता. विशेष सूचना, या महिन्यात काय करू नये? 1. कोणत्याही मोठ्या आर्थिक करारावर विश्वास न ठेवता तपासणी करा. 2. भावनिक निर्णय क्षणभर थांबून घ्या, कारण ग्रह उलथापालथी करीत आहेत. 3. नात्यात कोणतीही गोष्ट लपवू नका, सत्याचं संरक्षण ब्रह्मदेव करत असतो. या महिन्याचा ब्रह्मवाक्य, तू जे शोधतोयस ते तुझ्याच आत आहे. जून 2025 चा महिना कुंभ राशीच्या जातकांसाठी म्हणजे एक नवा अध्याय. 5 घटना तुम्हाला खोलवर हलवतील आणि 3 संधी तुम्हाला देवत्वाच्या दिशेने नेतील. जो यातून अंतर्मुख होईल तो आपल्या नशिबाचं नवं पान लिहू शकेल. तयार आहात का तुमच्या जीवनाच्या नव्या प्रवासासाठी? कुंभ राशीच्या या जादुई जून महिन्यासाठी तुमचं स्वतःवर, ब्रह्मावर आणि नियतीवर पूर्ण विश्वास असू द्या.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.